marathi शिकवायला शिक्षक नाहीत, मग हिंदीसाठी कुठून आले? डॉ. दीपक पवारांचा सरकारला प्रश्न. भाषेबाबत marathi माणूस सजग नसल्याची खंत. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र आयोजित भाषा व संस्कृती जागर परिषद dhule शहरात संपन्न. हिंदी सक्ती आणि भाषिक वर्चस्वाचं राजकारण. महाराष्ट्राच्या निवडणुकीतही मतदार चोरी, निवडणूक आयोगाविरोधात उबाठा शिवसेनेची निदर्शने, आयोगाच्या कार्यपद्धतीवर घोषणाबाजीतून ताशेरे. आणि क्रांतिदिनानिमित्त dhule शहरात काढण्यात आली मशाल यात्रा. भाजप जनता युवा मोर्चाचा उपक्रम, आमदार अनुप अग्रवालांसह कार्यकर्त्यांचा सहभाग. राज्यात marathi शाळांची अवस्था वाईट झाली आहे. marathi शिकवायला शिक्षक नाहीत, मग हिंदी शिकवण्यासाठी कुठून आले, असा परखड सवाल दीपक पवारांनी धुळ्यात आयोजित पत्रकार परिषदेत केला. साक्री रोडवरील dhule जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात पत्रकार परिषदेला शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे निमंत्रक डॉक्टर दीपक पवार आणि भाषा अभ्यासक व भाषा सल्लागार समिती सदस्य डॉक्टर प्रकाश परब, किशोर दमानिया, साधना गोरे, आनंद भंडारे, प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी आदी उपस्थित होते. डॉक्टर दीपक पवार यांनी सांगितलं की इंग्रजीतलं शिक्षण आणि इंग्रजी शाळा चांगल्या असं समजून मुलांना तिकडेच घालणाऱ्या मध्यमवर्गीय पालकांच्या गैरसमजुतीने विचित्र परिस्थिती तयार झाल्याचं सांगितलं. एकाही नेत्याने marathi शाळा काढली नाही. marathi माणसाचा कणा भुसभुशीत झालाय हे समजल्यामुळे फडणवीस यांना आत्मविश्वास आल्याची टीकाही डॉक्टर पवार यांनी केली. marathi माणूस marathi भाषेबाबत सजग नसल्याबाबतची खंतही त्यांनी व्यक्त केली. 16 एप्रिल आणि 17 जून अशा दोन दिवशी महाराष्ट्र सरकारने दोन शासन निर्णय प्रसिद्ध केले होते. पहिली ते चौथीपर्यंत तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीचं करण्याचं आणि सरकारला जेव्हा त्याबद्दल खूप विरोध झाला त्यावेळेला सरकारने निर्णयामध्ये बदल करून आणि मग अनिवार्याच्या ऐवजी सर्वसाधारण असा शब्द वापरून सरकारने एक शुद्धीपत्रक 17 जूनला जाहीर केलं होतं. पण त्याचा अर्थ एवढाच होता की सरकारला हिंदी हीच भाषा अनिवार्यपणे आणायची होती. मात्र सरकारने दोन्ही शासन निर्णय रद्द केले. पण सरकारने शासन निर्णयामध्ये डॉक्टर नरेंद्र जाधवांची समिती जाहीर केली. नरेंद्र जाधवांच्या समितीला 3 महिन्यांची मुदत सरकारने दिली आहे. त्यातला 1 महिना 10 दिवस झाले आहेत, तरी ही समिती बरखास्त करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर पवार यांनी केली. येत्या 15 ऑगस्टला सगळीकडे ग्रामसभा आयोजित करण्यात येत असतात. या ग्रामसभांमध्ये आमच्या गावातल्या शाळेमधल्या मुलांना तिसऱ्या भाषेची सक्ती नको आहे असा एका ओळीचा ठराव ग्रामस्थांनी करावा आणि त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या जिल्ह्यांचे पालकमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपालांना पाठवावा.
जिथे ज्यांना ईमेलवर पाठवणं शक्य आहे त्यांनी ईमेलवर पाठवावा आणि सर्वसामान्य marathi माणसाने सुद्धा गावातल्या, शहरातल्या आणि प्रभागातल्या नागरिकांनी देखील तिसरी भाषा सक्तीची नको आहे अशा प्रकारचे ईमेल सरकारला पाठवावे असं आवाहन केलं. इतके ईमेल गेले पाहिजेत की त्यांचा सर्व्हर क्रश व्हायला पाहिजे. त्यांना मराठीचं नुकसान करताना फेरविचार करावा लागेल असं देखील डॉक्टर पवार म्हणाले.
तर मी डॉक्टर दीपक पवार, शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचा समन्वयक आहे. आम्ही तिसऱ्या भाषेच्या सक्ती विरोधामध्ये महाराष्ट्रभरामध्ये जे आंदोलन झालं ते या समितीच्या माध्यमातून सुरू झालं. त्यानंतर महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांनी देखील त्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यामुळे सरकारने 16 एप्रिल आणि 17 जून असे दोन्ही जे शासन निर्णय आहेत ते रद्द केले. पण त्यानंतर सरकारने नरेंद्र जाधव यांची समिती जाहीर केली. आमची पहिली मागणी नरेंद्र जाधवांची समिती बरखास्त करावी अशी आहे. राहुल रेखावार यांनी राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या मार्फत NCERT पुस्तकं घ्यावीत आणि बालभारती जवळपास बंद करावं अशा प्रकारचा जो निर्णय त्यांच्या एका परिपत्रकाच्या माध्यमातून घेतलाय तो निर्णय मागे घेतला जावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबरीने महाराष्ट्रातल्या marathi माध्यमाच्या शिक्षणाची श्वेतपत्रिका महाराष्ट्र सरकारनं जाहीर करावी यासाठी राज्याच्या विधिमंडळामधनं आम्ही पाठपुरावा करतो आहोत. विधिमंडळाचं जे हिवाळी अधिवेशन आहे त्या हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनापर्यंत हा सगळा निर्णय सरकारने मागे घ्यावा आणि यातनं सरकार ज्या प्रकारचं धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करतंय आणि भाषिक प्रांतवाद वाढवण्याचा प्रयत्न करतंय त्यालाही आवर घालावा अशी आम्ही मागणी करत आहोत. महाराष्ट्रभरामध्ये आम्ही सर्व जिल्ह्यांमध्ये जाऊन महाराष्ट्रातल्या सर्व सामाजिक संस्था, नागरी समाजातल्या चळवळी आणि राजकीय पक्ष यांच्याशी बोलून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये marathi कारणावर आधारित, महाराष्ट्र धर्मावर आधारित पर्यायी सांस्कृतिक राजकारण उभं करता येईल का या दृष्टीने संघटनात्मक काम करतो आहोत. त्या दृष्टीने महाराष्ट्रातली माध्यमं, महाराष्ट्रातल्या नागरी समाजातल्या चळवळी यांचं काही एक नवं अशा प्रकारचं काम उभं राहील असं मला विश्वास वाटतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्रतर्फे भाषा व संस्कृती जागर परिषदेचं आयोजन dhule शहरात करण्यात आलं होतं. गरुड वाचनालयाच्या सभागृहात दिनांक 10 ऑगस्ट रोजी ही परिषद पार पडली. हिंदी सक्ती आणि भाषिक वर्चस्वाचं राजकारण, marathi शाळा, शिक्षक, शैक्षणिक धोरण व बोलीभाषा हा परिषदेतील परिसंवादाचा विषय होता. marathi भाषा लढ्याचे नेते प्राध्यापक डॉक्टर दीपक पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद संपन्न झाली. यावेळी मंचावर परिषदेचे स्वागताध्यक्ष अहिराणी साहित्यिक गझलकार प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, प्रमुख वक्ते विद्रोही सांस्कृतिक चळवळ राज्य अध्यक्ष प्राध्यापिका प्रतिमा परदेशी, भाषा सल्लागार समिती mumbai सदस्य डॉक्टर प्रकाश परब, फुले आंबेडकरवादी साहित्यिक डॉक्टर सतीश म्हस्के, अहिराणी साहित्यिक सुभाष अहिरे, ॲडव्होकेट विशाल साळवे, आदिवासी शिक्षण चळवळीचे RT Gavit, विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे राज्य उपाध्यक्ष अर्जुन बागुल, प्राध्यापक भगवान पाटील, परिषदेचे निमंत्रक तथा सत्यशोधक व विद्रोही चळवळ संघटक किशोर ढमाले, प्राध्यापक बाबा हातेकर आदी मान्यवर उपस्थित होते. वक्त्यांनी आणि अध्यक्षांनी परिसंवादात विषयाची विविध अंगाने विस्तृत मांडणी केली. परिषदेला आदिवासी समाजबांधव आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शब्दांची तरत नाही, शब्दांची तर शस्त्रे यत्ने करू. शब्द हे शस्त्र घेऊन आपल्याला लढावं लागेल. या पुढच्या काळामध्ये आपल्या मुलांनी कोणत्या भाषेत शिकलं पाहिजे, काय शिकलं पाहिजे आणि काय शिकवलं जातंय याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष पाहिजे. नाहीतर आता ते आपल्या मुलांना गणित शिकवण्याच्या ऐवजी काहीतरी संस्कृत भाषेतली बडबड शिकवत आहे. काही मुलांना आपल्या भारत राष्ट्र म्हणून एकत्र येण्याचं संविधान, एकत्र आणणारं संविधान शिकवण्याच्या ऐवजी ते आपल्याला मनुवादी गोष्टी शिकवत आहे. तेव्हा याच्या विरोधामध्ये पण आपण जागं राहिलं पाहिजे. आपल्या मुलांनी आपल्या भाषेत शिकलं पाहिजे. खरं तर शिक्षण तज्ञांनी सांगितलेलं खूप वर्षापासूनची शिफारस आहे, आदिवासी मुलगा पहिलीमध्ये आला तर त्याला 75% त्याच्या भाषेत शिकवा, त्याच्या भाषेत पुस्तक काढा. मावची, कोकणी, भिलाऊ भाषेमध्ये पुस्तक आली पाहिजे, 75% भिलाऊ भाषेत आणि 25% गेल्यानंतर 50% marathi, 50% स्थानिक भाषा. मुलगा तिसरीत गेला तर 75% marathi भाषा, 25% स्थानिक भाषा आणि चौथीला त्या मुलाला 100% marathi तुम्ही शिकवा. हे शिक्षण तज्ञांनी सांगितलेलं आहे, त्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. आमच्या भाषांमध्ये पुस्तकं काढली गेली पाहिजेत ना, मावची भाषेमध्ये, भिलाऊ भाषेमध्ये, अहिराणीमध्ये, कोकणीमध्ये पुस्तकं निघाली पाहिजेत लहान मुलांसाठी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्राच्या निवडणुकीतही मतदार चोरी झाली असून निवडणूक आयोगाविरोधात उबाठा शिवसेनेतर्फे धुळ्यात निदर्शने करण्यात आली. भाजपा नेते कशाच्या आधारावर निवडून येण्याबाबत आकडेवाऱ्या सांगत आहेत, असा संतप्त सवालही शिवसेना उबाठाने विचारला आहे. राहुल गांधी यांनी देखील काही दिवसांपूर्वीच आपल्याकडे मतदान चोरीचे ठोस पुरावे असल्याचं सांगितलं होतं. dhule शहरातील झाशीची राणी पुतळा चौकात निषेध करीत shivsena_ubatha पक्षाने दिनांक 10 ऑगस्ट रोजी शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख अशोक धात्रक यांच्या नेतृत्वात उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, प्रशांत बदाने, भरत मोरे, बाबाजी पाटील, हेमराज पाटील, संदीप सूर्यवंशी, विश्वनाथ सोनवणे, सुनील पाटील, निंबा मराठे, अण्णा फुलपगारे, संगीता जोशी, जयश्री वानखेडे, सुनीता शिरसाट, ज्योती चौधरी, शिवाजी शिरसाळे, पंकज पाटील, संजय पाटील, मुन्ना पठाण, सुभाष मराठे, दिनेश पाटील, सचिन रुनवाल, विवेक सूर्यवंशी, संदीप चौधरी, मनोज शिंदे, कपिल लिंगायत, निलेश कारंजेकर, पिनू सूर्यवंशी, सागर निकम, हिमांशू परदेशी, वैभव पाटील, सागर राळवे, सचिन जाधव, पवन कुलकर्णी, दीपक वाघ, मुकेश भोकरे, भैया पाटील, सरदार पाटील, अनिल शिरसाट, विष्णू जावडेकर, गजेंद्र पाटील, नितीन जडे, शांताराम माळी, नाना वाघ, जगदीश पाटील, कल्पेश सरक, भावेश पारवे, वैभव पाटील, योगेश पाटील, इश्तियाक अन्सारी, आबिद मनियार, यशराज सरक आदींच्या उपस्थितीत निवडणूक आयोगाच्या भूमिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी करीत निदर्शने करण्यात आली. यावेळी मतांच्या चोरी करणाऱ्या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर घोषणाबाजीतून ताशेरे ओढण्यात आले.
पण म्हणतात ना की खाज कुठेतरी आणि खाजवतंय कोणीतरी. प्रश्न निवडणूक आयोगाला आणि उत्तर भाजपचे लोक देत आहेत, म्हणजे खाई त्याला खवखवे अशा पद्धतीने आहे. म्हणून या निवडणूक आयोगाने स्पष्टपणाने आम्ही डिजिटल वोटर लिस्ट मागितलेली आहे, मतदार यादी मागितली आणि म्हणून या चोरी करून मुख्यमंत्री झालेल्या मुख्यमंत्री आणि पंतप्रधानाच्या विरोधामध्ये हा लोकांचा आवाज उठवलेला आहे.
राहुल गांधींनी ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशनच्या मतांचा चोरीचा या ठिकाणी प्रकार मांडला तो अत्यंत स्वागतार्ह असा आहे. भारतीय संविधानाचा खून एक प्रकारे इलेक्शन कमिशन या ठिकाणी करत आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये संपूर्ण भारतातील नागरिकांना आता सजग राहण्याची गरज आहे.
नेमकी काय भूमिका आहे?
राहुल गांधींनी आत्ताच आपल्याला दाखवलेलं आहे आणि त्यांनी डिजिटल मीडियाच्या माध्यमाने दाखवलेलं आहे की निवडणूक मध्ये विधानसभेत किती मतांची चोरी झालेली, लाखो मतदान, म्हणजे एकाच बिल्डिंगमध्ये 70,000 मतदान आहे, म्हणजे एका घरात 8-8 हजार लोक राहतात असं मतदानाच्या याच्याने नोंदणी केलेली आहे आणि ते मतदान झालेलं आहे. म्हणजे मतांची चोरी करून आलेलं सत्तेतलं हे सरकार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील महात्मा गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यादरम्यान क्रांती दिनाचं औचित्य साधून मशाल यात्रा काढण्यात आली. भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आमदार अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य मशाल यात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्यासह भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी तसेच भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी आमदार अनुप अग्रवाल यांच्या वतीने आदिवासी क्रांती दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देत मशाल यात्रेची सांगता करण्यात आली.
9 ऑगस्ट क्रांती दिवस. या क्रांती दिनाचं या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मशाल रॅलीत भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, युवा मोर्चाचे अध्यक्ष आकाश परदेशी, माजी महापौर प्रतिभाताई हिरामनप्पा, सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी रॅलीमध्ये विजूनाना पाच्छापूरकर, हे सर्वजण आम्ही रॅलीमध्ये सामील झालो आणि गांधी पुतळ्यापासून तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापर्यंत ही क्रांती दिवसानिमित्ताची शहीदांना आठवण म्हणून आज ही रॅली या ठिकाणी काढण्यात आली. आज आदिवासी दिवस सुद्धा आहे. मी तमाम आदिवासी बांधवांना आज त्यांना फार फार शुभेच्छा देतो. रक्षाबंधनही आहे. माझ्या सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय श्रीराम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.